आणि हे सरकार भ्रष्टाचार्यांचं सरकार आहे भ्रष्टाचारामध्ये धनंजय मुंडे यांचा सहभाग आहे सरकार हे बेश्रमाचं झाड झालं आहे लाडक्या बहिणीचे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आता फोर व्हीलर आणतील यांची डोकी भ्रष्ट झाली आहेत मग यांच्या हाताला काय लकवा मारला काय शेतकऱ्यांचं कर्ज माफ करताना आता उद्या यांच्या घरात लेकरं झाले नाही तरी ते आम्हाला जबाबदार धरतील असं माझं मत आहे ते शंभर टक्के खरं आहे त्यावेळेस विरोधी पक्षनेता असताना त्या बदलीच्या संदर्भात आणि झालेल्या घोटाळ्याच्या संदर्भात मी पण हाऊसमध्ये आणि प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून हा घोटाळा मी मांडला होता परंतु सरकार ढिम्मा आहे त्यावेळेस काही चौकशी केली नाही एक मंत्री स्वतःच्या मर्जीनं काम होत नाही म्हणून भ्रष्टाचार करता येत नाही म्हणून चार चार सचिवांच्या बदल्या करतो दोन आयुक्तांच्या बदल्या करतो हे सगळं जे आहे मग त्यावेळेस मला वाटतं की त्यांच्या भ्रष्टाचारावर पांघरून घालण्यासाठी किंवा त्याला मदत करण्यासाठी ह्या सचिवांच्या बदल्या केल्या गेल्या का बदल्यांचा अधिकार मंत्र्यांना थोडी असतो थो। त्यावेळच्या सीएम कडे होता आणि एवढा प्रेशर मध्ये धनंजयच्या येऊन सरकार चालत होत का इतका त्यांचा दबाव होता का आणि भ्रष्टाचाराची मोकळीक दिली होती का जा तू जेवढं खायचं तेवढं खा तू म्हणशील ते करू अशी काही पद्धत होती मग आता हा विषय जो ना, आहे ना भ्रष्टाचारामध्ये धनंजय मुंडे यांचा सहभाग आहे त्याला मंत्री पदावरून लवकरात लवकर काढलं तरच सरकारची इज्जत इब्रत राहील नाही तर आहे तेही घालून बसतील आणि हे सरकार भ्रष्टाचार्यांच सरकार आहे फडणवीस आणि शिंदे आणि अजित पवारांचं सरकार असा मेसेज जाईल यांना थोडं तरी कळायला पाहिजेत की कि एकावर किती किती प्रकारचे आरोप झालेत पहिल्यांदा जे आरोप झाले त्यावेळेस इतके घाणेरडे आरोप झालेत त्यांच्यावर वेगळ्या प्रकारचे आरोप झालेत मी काय त्यावर बोलणार नाही नंतर या भ्रष्टाचाराचे आरोप मग त्यांचे सहकारी खुणामध्ये सापडतात आणि तो मंत्री तरी त्या पदावर कायम राहतो म्हणजे सरकारला मला वाटतं की अ सरकार हे बेश्रमाचं झाड झालंय असं म्हणायला हरकत नाही ते आता गेडाम नावाचे अधिकारी होते प्रवीण गेडाम तर आम्ही मांडली होती बाजू आम्ही लिहिलं होतं पत्र काहीच कारवाई झाली नाही म्हणजे किती खाल तरी काही कारवाई करायची नाही असं सरकारचं धोरण असेल त्यावेळेचे शिंदे सरकारचा आत्ताच्या फडणवीस सरकारचा तर मग आता त्याला काही इलाजच नाही बिन्हास्त खा बिन्हास्त राहा महाराष्ट्र लुटून खा अशी काही पद्धत आता महाराष्ट्रात आणली असेल लकला बाय काल मी मुंबईमध्ये प्रेस कॉन्फरन्स मध्ये स्पष्टपणे माझी भूमिका मी मांडली सहा महिन्यापासून मनरेगाचे पैसे दिले जात नाही कालच गडचिरोलीच्या एका मजुराने आत्महत्या केली मी काल सांगितलं इथपर्यंत भयावह परिस्थिती चार महिन्यापासून संजय गांधी निराधार योजनेचे पैसे मिळत नाही किती लोकांचे सांगायचे अंगणवाडी सेविकांचे पैसे मिळत नाही कंत्राटदार संप पुकारलाय प्रत्येक विभागाचे देयके देणं बाकी आहे निवडणुकीच्या तोंडावर निवडणूक जिंकण्यासाठी सर्व योजना कात्री लावून गुंडाळून लाडकी बहीण आणली मतं घेतली आता खुर्ची उभवत आहेत लाडक्या बहिणीचे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आता फोर व्हीलर आणतील उद्या टू व्हीलर मग स्ला दोन खोल्याचं घर असेल त्या घरकुल मिळालं असेल तर तेही काढतील हळूहळू हळूहळू आणून यांना जो काही आकडा अडीच कोटी पर्यंत गेला होता लाडक्या बहिणीचा किंवा तीन कोटी पर्यंत होता तो आता हे पंचवीस तीस लाखापर्यंत आणतील नाही आता खूप निकष लावलेत संजय गांधी निराधार जे काही योजनेचा लाभ मिळतो हजार रुपये त्याला फक्त पाचशे मिळते म्हणजे दीड हजारामधून एकूण किती झाले तर पंधराशे असं गणित यांची डोकी भ्रष्ट झाली आहेत विकृत झाली आहेत अशा पद्धतीचा हे निर्णय घेत आहेत विकृत मानसिकताच आहे त्या बिचाराला हजार रुपये मिळतात त्या कुठे निराधार महिलेला आणि त्याला ते, ते हजार रुपये हजार रुपये सोडून वरून पाचशे द्यायचे आणि दीड हजार सांगायचे हे पण जे सरकारचं चाललेलं आहे हे काही बरोबर नाही आता भुजबळ साहेबांचा सध्या फडणवीस साहेब ऐकतील अशी परिस्थिती आहे त्यामुळं कारण भुजबळ साहेब आणि फडणवीस साहेबांच्या जवळ गेल्याची चर्चा माध्यमामध्ये मोठ्या प्रमाणात आहे तुमच्याकडूनच आम्ही ऐकतो आहे आणि त्यामुळं आताच्या स्थितीमध्ये भुजबळ साहेब हे फडणवीस साहेबांच्या किंवा भाजपच्या जवळ गेल्याचा मैत्रीपूर्ण संवाद साधताना मला दिसत आहे मागच्या वेळेस सव्वाशे कोटी खर्च केले आणि जाहिरात मुसळाची आहे त्यात अधिक बोललो तर मला पुन्हा एवढं विकृत सगळं सगळं चाललेलं आहे की त्यावर आपल्याला बोलता येत नाही पण जाहिराती देऊन लाडक्या बहिणींना पुन्हा दिशाभूल करायचं जिल्हा परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पूर्वी हा एक नवा हे जाहिरातीच्या माध्यमातून आणू इच्छित आहे एक तर मागच्या वर्षी सोयाबीन निघायला त्यावेळेस निर्यात केली गेली सोयाबीनचे दर पाडले साडेतीन हजारापर्यंत सोयाबीनचा दर आलं तिथे कंबर डोमोडलं शेतकऱ्यांनी आता थोडेसे शेतकऱ्यांना नाफेडच्या माध्यमातून खरेदी करून अभि भावानं तरी पैसे मिळत पण सरकारने कोटा ठरवून दिला महाराष्ट्राला तो कोटा संपला केंद्राकडून कोटा वाढवून आणावा बोलण्यापेक्षा मी कृषी मंत्र्यांनाही सांगणार आहे आणि पणनच्या मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना लिहू आम्ही पत्र की तुम्ही आता कोटा वाढवा आणि हे जोपर्यंत सोयाबीन लोकांच्या घरात आहे शेतकऱ्यांच्या तोपर्यंत सर्व सोयाबीन खरेदी केलं पाहिजे आणि जर झालं नाही तर मी या महिन्याच्या मध्ये आम्ही यवतमाळमधून सोयाबीन शेतकऱ्याचा वाशिम आणि यवतमाळ दोन जिल्ह्यामध्ये मोर्चा काढायचा आम्ही ठरवला आहे आणि तो सोयाबीन आम्ही जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयापुढे नेऊन ठेवणार आहोत लावून सगळ्यांना शेतकऱ्यांना आवाहन करणार आहे की आणा तुमचा सोयाबीन न घेतलेलं सरकारने सोयाबीन घेतला नसेल सगळ्या सोयाबीन कलेक्टरच्या कार्यालया पुढे आणून लावून ठेवू या तुम्ही तरी खा म्हणून सांगू एकीकडे मुकेश अंबानी नाही आमचे काय नाव त्यांच्या भावाचं अनिल अंबानीच एकोणपन्नास हजार कोटीच कर्ज पाचशे मध्ये सेटलमेंट केलं आतापर्यंत कॉर्पोरेट सेक्टर मधील लोकांचं कर्ज एकोणतीस लाख कोटीचं कर्ज आतापर्यंत माफ झालं मग मा यांच्या हाताला काय लखवा मारला काय शेतकऱ्यांचं कर्ज माफ करताना दहा लाख कोटी रुपये द्यायसाठी शेतकऱ्यांच्या हक्काचे तुम्ही उद्योगपतींचे आणि व्यापाऱ्यांचे ज्यावेळेस एवढं कर्ज माफ करताय आणि शेतकऱ्याप्रती तुमची ही अनास्था असेल ठीक आहे आज चालती आहे पण उद्या तुमचे पण शेतकऱ्यांनी जर ठरवलं आणि उद्या ठरवणारच ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची हाल तुम्ही करताय शेतकऱ्यांची लूट करताय आणि ज्या पद्धतीनं शेतकऱ्याला कर्जमाफीची घोषणा करून देत नाही या मैदान आहे पुढे संपलं नाही लोकसभा झाली विधानसभा झाली जिल्हा परिषदेमध्ये लोकांचा आक्रोश ईव्हीएम मध्ये गडबड नाही झाली तर नक्की दिसेल ते आहे आता जुन्या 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 कडी आता ते वारंवार आरोप झाले की आमदार फुटणार खासदार फुटणार हे फुटणार ते फुटणार नाही तर मग अर्बन नक्षलवाद हे शब्द ठरलेले आहेत काहीच नाही झालं तर मग मुसलमान ते काही नाही झालं तर मग खोदा मस्जिद खोदा मंदिर काढा हे फालतूचे धंदे या सरकारचे सुरू आहे त्यामुळे ह्याच्यामध्ये काही तथ्य आहे असं मला वाटत हे बघा आता सगळे अंदाज पाहिलेत आपण दोन हजार वीस मध्ये झालेल्या एक्झिट पोलमध्ये बारा दोन हजार वीस मध्ये झालेला फक्त एक एक्झिट पोल बरोबर होता बारा एक्झिट पोल त्यामुळे यावर आपण एक्झिट कडे दुर्लक्ष करणं त्यावर फार काही भरोसा ठेवण्याची गरज नाही असं माझं मत बघा आता उद्या यांच्या घरात लेकर झाले नाही तरी ते आम्हाला जबाबदार धरतील असं माझं मत आहे